पट्टायाहून बँकॉकला आम्ही बसने निघालो आणि तिथे पोचल्यावर तेथील गव्हर्मेंट ॲप्रूव्ड जेम्स गॅलरीला भेट दिली. तिथे जे वर्कर्स कामाला होते त्यांचं प्रात्यक्षिकसुद्धा आम्हाला दाखवण्यात आलं. डायमंड्स, प्रेशियस स्टोन्स यांचे भरपूर व्हरायटी असलेले ज्वेल्स तिथे होते. अगदी नाही म्हणता म्हणता मी एक डायमंडची रिंग तिथे घेतलीसुद्धा. आणि मग नंतर आम्ही मरीन पार्क येथील डॉल्फिन शो पाहिला. त्याची मी झलक तुम्हाला दाखवते आहे.
各位海豚ชวนหวานเสียงปรบมือการ balance beach ball บนปลายปากครับ
ตัดไปเลยค่ะ They will balancing beach ball on their mouth. Ready, let's go.
เยี่ยมใหญ่ไฮโพสตีนใต้สิวเข้าไป ว้าว Oh my god รับหน่อย เอาด้วย
Wow, do the
เป็นการอุปกรณ์ของเรานะครับ เดี๋ยวให้โลมานั้น
One, two, three.
One more time. One, two, three. To greet you. อีกครั้งหนึ่งซ้ายมือเสียงปรบมือขวามือเสียงปรบมือมา One, two, three. Water ski, water ski. Yeah, please clap your hands.
त्याच पार्कमध्ये आम्ही ओरँग उटांग मंकी शो पण पाहिला. त्याची पण झलक मी तुम्हाला दाखवते आहे.
สวัสดีครับ No leg shake handshake.
तिथे हे येईल.
พร้อมแล้วลงไปนับ four five What's up, bro?
Land of Smile Safari World ยิ้มสวย โอ้โหหล่อสุดๆโอ้โหแชมป์รุนแรงตลอดเลยนะนี่เอางี้ดีกว่าแชมป์ของเรานี่กว่าเราเอารถกอล์ฟมาทำอะไร เราได้ดัดแปลงเป็นรถกรรมการลักเอารถกอล์ฟมาทำอะไร เราได้ดัดแปลงเป็นรถกรรมการลัก
नंतर आम्ही वॉटफो म्हणजेच रिक्लाइन बुद्धा टेम्पल येथे गेलो. येथे हातावर पहुडलेली गौतम बुद्धाची मूर्ती आहे. ती 50 फूट उंच आणि 151 फूट लांब अशी आहे. चाओ फ्राया रिव्हरमध्ये आमची क्रूजची सफर होती. ही जवळजवळ 4 तासाची सफर होती. आम्ही संध्याकाळी 7 वाजताच क्रूजवर पोचलो. तेथे starter, buffet dinner, fruits, cold drinks या सगळ्यांची रेलचेल होती. डीजे, लाईव्ह सिंगिंग या सर्व गोष्टीसुद्धा होत्या. डीजेच्या तालावर आम्ही सर्वजण मनसोक्त नाचलो. सर्वांनी आपली नाचण्याची हौस तिकडे पूर्ण करून घेतली.
Sunset का टाइम हो चलो कारो कारी हो गई
नंतर आम्ही वर्षा डेकवर जाऊन हवाचा आनंद घेतला आणि मनमुराद फोटो काढले आणि सगळंच विहंगम दृश्य, नेचर निहाळत राहिलो.